ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव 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 ओम आदित्यवर्णं सोदयातवण सुस्तोक्षविहात सबलान ओम सपिपासमाजय श्यामशामे मा भूतिं संधि सर्वाणमिगात आंगनद्वारं सोनायुमालि सूर्याभिणु शृण्जात वेदमावह। ओम आदौ शिव शिपिंगलापद्वालिं चन्द्राभिणु शृण्जात वेदमावह। ओम तामाहुजात वेदलक्ष्मणो रामनिमस्यामृन्द्रप्रथं गौतश्राणिं पुषणहम्। ओम याजितवत्वाज्वरहं सूक्तं च श्रीकामहस्तं जपेत। हरि ओम निर्वाण।
संघर्ष न्यूज सोलापूरमध्ये आपले सर स्वागत आहे. आज आपण करमाळा शहरातील फंडगल्ली या ठिकाणी आलेलो आहोत. या ठिकाणी श्री स्वामी समर्थ समाजसेवा मंडळ फंडगल्ली श्रावणी सोमवार श्रावण मासानिमित्त एकशे आठ कुंडी रूद्रयाग यज्ञ या ठिकाणी येथे संपन्न झालेला आहे. आता आपल्या सोबत जे महाराज आहेत ते परमपूज्य परमपूज्य गुरुवर्य श्री सर्वज्ञेश्वर स्वामी महाराज हे आपल्या सोबत ह्या सर्वच यज्ञाविषयीची माहिती देण्यासाठी उपलब्ध आहेत. महाराज, प्रथमतः आपलं आमच्या चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. आणि आज जो यज्ञ या ठिकाणी संपन्न झालाय एकशे आठ कुंडी रूद्रयाग यज्ञ, या यज्ञाचं महत्व काय काय सांगा?
धन्यवाद. आपण जर पाहिलं तर आपल्या लक्षात येईल की अखिल भारतीयांचं जे कुलदैवत आहे ते भगवान शिव आहे आणि श्रावण मास तसा तर प्रत्येक महिना हा पवित्र असतो, पण श्रावण मासामध्ये भगवान शिवाची उपासना आपण ऋषी परंपरेतून आपल्या जे काही सनातन परंपरा आहे त्याच्यामध्ये आपण भगवान शिवाची उपासना करीत असतो आणि त्याच्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने भगवान शिवाची उपासना करतात. आपण त्यांना भोळा देवच म्हणतो, म्हणजे आपण त्यांना भावाने कोणतीही उपासना केली तर त्यांना ती फलत होते. पण ऋषी मुनींनी जो आपण यज्ञ वगैरे यागादिक जो काही कर्म आहे ते मधल्या काळामध्ये थोडंसं आपण पाहतो की दक्षिणा जास्त असल्यामुळे कुठेतरी कमी प्रमाणात व्हायला लागलं, पण खरं पाहिलं तर सोप्या पद्धतीने पण आपण हे करू शकतो. आणि परब्रह्म स्वामी महाराजांच्या आशीर्वादाने महाराजांनी ज्या पद्धतीने आपल्याला सांगितलं त्या पद्धतीने करमाळ्या.
मध्ये जे श्री स्वामी समर्थ समाज सेवा मंडळ आहे आणि गुरुपादुका मठातील महिला या यांच्या सहकार्याने हा <clears throat> जो रुद्र याग या ठिकाणी आपण केला, त्याच्यामध्ये ती भगवान शंकराची अतिउच्च सेवा आपण या ठिकाणी केलेली आहे.
या यज्ञाच्या अनुषंगाने नेमकं कोणती फलश्रुती अं, जे यांनी यज्ञ केलेला आहे ते एकशे आठ जोडप्यांनी त्यांना कोणती फलश्रुती मिळेल किंवा प्राप्त होईल, काय सांगाल?
आपण जर पाहिलं तर कोणतीही म्हणजे कोणताही देव जर पाहिला पुरुष दैवत तर ते शिवतत्वातूनच त्याचा अवतार आहे आणि म्हणजे सगळ्यांचे आदी गुरु आपण भगवान शिवालाच मानतो. त्यामुळे आपण कोणत्याही अडचणीसाठी जरी रुद्रयाग किंवा वेगवेगळ्या भगवान शंकराच्या उपासना केल्या तरी त्याचं फळ ते नक्कीच आपल्याला देत असतात. त्याच्यामुळे अशा विशिष्ट अडचणीसाठी भगवान शिवाची उपासना करावी असं काही नाही. आपण कोणतीही अडचण, मग ती आध्यात्मिक असो किंवा आपल्या व्यावहारिक जीवनातली असो किंवा आपल्या घराची असो, ह्या सेवेमधनं ती दूर होत असते.
महाराज, आपण बोलताना मगाही सांगितलं की सर्वच भक्तांना सांगितलं की अं, जी देणगी आहे किंवा जे दान धर्म आहे ते आम्हाला देण्यापेक्षा गरीब गोरगरिबांना द्या. आणि आता या ठिकाणी आपण आपण यावेळेस आताही बोलताना सांगितलं की जी अं, देणगी आहे किंवा जी दक्षिणा आहे ती मोठ्या प्रमाणात असल्यामुळे अशा प्रकारचे यज्ञ कमी झालेले आहे. खरंच अं, जी अं, आपण जी दक्षिणा म्हणतो किंवा हे खरंच देणं तितकं महत्वाचं आहे का किंवा हे धर्माचं कार्य महत्वाचं आहे?
आपण पाहिलं ना तर लक्षात येईल की स्वामी महाराजांनी लंगोट सुद्धा अक्कलकोटमध्ये लोकलज्जस्त्र धारण केली. स्वामी महाराजांना कसला खिसाच नाही, ते तुमच्याकडनं काय घेणार. आणि कोणताही देव हा त्याच्या भावाचा भुकेलेला आहे. खरी गरज जी आहे ती गरिबांना देण्यात आहे किंवा खरं ज्याला गरज आहे, कारण प्रत्येकाने सांगितलं की ज्याला गरज आहे त्या व्यक्तीपर्यंत आपण पोहोचणं आवश्यक आहे. ज्याला गरज नाही त्याला आपण किती जरी पोटभर अन्न खाऊ घातलं तरी पुण्याई आपल्याला त्यातनं नाही मिळणार. पण जे गरिबांना आपण दिलो तर त्या गरिबांना दिल्यानंतर जी पुण्याई मिळेल, कारण त्याला गरज आहे ती, तिथं खरा ईश्वर त्यालाच प्रसन्न होणार आहे. म्हणजे एक वेळ आपण हे नाही केलं तरी चालेल देवधर्म, पण त्या गरिबांना जर आपण मदत केली तर नक्कीच आपल्याला त्याच्यातनं ती पुण्याई मिळणार आहे.
हा, म्हणजे दक्षिणा ज्या मोठ्या प्रमाणात घेतले जातात, म्हणजे हे जे धर्माचं अशा प्रकारचं जे एक म- मोठं आणि महान कार्य आहे, या कार्याला कुठेतरी दक्षिणे दक्षिणा जी मोठ्या प्रमाणात घेतली जाते त्याला कुठेतरी चाप बसताना दिसून येतोय का?
म्हणजे चाप बसलाच पाहिजे, त्याशिवाय हिंदू धर्माचं सनातन कार्य सुद्धा लोकांपर्यंत येणार नाही.
नाही, म्हणजे कुठेतरी म्हणजे या दक्षिणा दक्षिणा झालेला आहे.
नाही, महाराजांनी पण आम्हाला त्याच त्याच आज्ञा दिल्या होत्या की या ठिकाणी हा याग करायचा आणि सगळ्यात महत्वाचं विना दक्षिणा, म्हणजे दक्षिणा देऊन तर कुणीही करतंय बरं का. आपल्याला स्वामी महाराजांच्या आशीर्वादाने महाराजांनी अक्कलकोटामध्ये जे काही कार्य केलं की येईल तो पीडित दुःखित पीडित त्याचं काम महाराज करत होते, तर तेच कार्य महाराजांच्या आशीर्वादाने आजही गुरुपादुका मठ आणि हे स्वामी महाराजांचं जे करमाळ्यातलं मंदिर आहे तेच पुढे कार्य कंटिन्यू करत आहे.
अ, इथून पुढे तरी आता अ, करमाळा शहरामध्ये हा जो रुद्रयाग यज्ञ आहे हा इथून म्हणजे पुढच्या वर्षी सुद्धा आयोजित होईल का, कसं काय, आणि इतरांना त्याची संधी मिळेल का?
नाही, दर श्रावण महिन्यामध्ये हा रुद्रयाग होणारच आहे,
जर आता इथून पुढे संधी ह्या प्रत्येक भाविकाला मिळणारच आहे.
इथून पुढे होणारच आहे, मिळणारच मिळणारच आहे.
अ, श्रावण मासाच्या निमित्ताने एकशे आठ कुंडी रूद्रयाग यज्ञ संपन्न झाला. या ठिकाणी जे त्याचे जे अ, सर्वे सर्व आहेत हे या ठिकाणी आहेत. नमस्कार, आपलं नाव काय?
मी रघुनाथ क्षीरसागर, मी सर्वे सर्वांना नसून या मंडळाचा एक छोटा कार्यकर्ता आहे.
पण आपण आ- आघाडीमध्ये हे सर्व
हा काम काम करायची माझी पूर्ण इच्छा आहे आणि दादांसारखे गुरुवर्य आम्हाला लाभलेत आणि त्यांच्या माध्यमातून अनेक कामं आपण या ठिकाणी करतोय. काम करत असताना अं, दर म, पौर्णिमेला आपण इथं शंभर, दोनशे, अडीचशे असं ते वाढत चाललेलं आहे. दर पौर्णिमेला जेवण देतोय दादांच्याच मार्गदर्शनाखाली. त्याच्या अगोदर प्रगट दिन असेल, पुण्यतिथी आपण साजरी करत नाही. त्याचं कारण असं आहे की स्वामींनी सांगितलंय की मैं गया नहीं जिंदा हूं, त्यामुळे पुण्यतिथी आपण साजरी करत नाही. इतर सर्व कार्यक्रम आपण इतक्या जोमाने कार्यकर्त्यांच्या जीवावर, म्हणजे छोटे कार्यकर्ते, मोठे कार्यकर्ते आणि महिला सगळ्यात जास्त आपल्याला सहकार्य करतात आणि त्या माध्यमातून हे जे काही काम होतंय त्याला कुणीही श्रेय घ्यायचं काही गरज नाहीये. सगळा सर्वस्व जेवढे कार्यकर्ते आहेत ते आमचे अध्यक्ष आहेत आणि जेवढे लोक आहेत ते सगळे कार्यकर्ते आहेत. त्यामुळं कुणी अं, कुणी ह्याचं कुणी श्रेय घ्यायचं काही कारण नाही. जे काही श्रेय असेल ते स्वामींचं आहे. आम्हाला फक्त आज्ञा मिळते, त्या आज्ञेनुसार आम्ही काम करतोय. धन्यवाद.
श्रद्धा आणि अंधश्रद्धा यामधला फरक नेमका काय सांगा?
मान्यवर आहे ना, मान्यवर आहे श्रद्धा आणि अंधश्रद्धा. आता श्रद्धा ज्या ठिकाणी आहे तिथं असे भव्य दिव्य कार्यक्रम होतात आणि अंधश्रद्धा असल्याच्या नंतर तुम्हाला सांगतो काही ते ठराविक आडबाजूला होतात, आडबाजूला होतात, असं ओपन मध्ये होत नाहीत.
कर्मकांड कर्मकांड होतात ते. देव म्हणजे देवाच्या नावावर कर्मकांड केलं जातं वेगळे.
कर्मकांड केलं जातं आणि चांगलं कार्य करण्यासाठी हे जे काही आम्हाला माध्यम मिळालंय ह्याच्यातून या मंडळाची समाजसेवाही होते आणि या मंडळाची हा, आणि त्या निमित्तानेच आम्ही नाव ठेवलेलं आहे.
समाज समाजसेवा ही होते आणि नावच आहे स- समाजसेवा मंडळ.
फक्त आमच्याकडनं समाजाचंच कार्य व्हावं, इतर कोणत्याही गोष्टीमध्ये आमचंही लक्ष जाऊ नये.
निमित्त श्री स्वामी समर्थ आहेत.
श्री स्वामी समर्थ. त्यामध्ये आपण दरवर्षी पालखीचा कार्यक्रम आयोजित करतो, त्याच्यानंतर अम, प्रगट दिनाचा कार्यक्रम असतोय, अ, एकादशीचे कार्यक्रम असतात, पौर्णिमेचे कार्यक्रम असतात, अनेक प्रकारचे कार्यक्रम या ठिकाणी आपण घेतो आणि लोकांना जास्तीत जास्त सेवा देण्याचा प्रयत्न करतो. धन्यवाद.
तर नक्कीच या ठिकाणी हे होते सर परमपूज्य गुरुवर्य श्री सर्वज्ञ स्वामी महाराज, ज्यांनी या ठिकाणी बोलताना सांगितलं की मनामध्ये भाव असणं गरजेचं आहे आणि तो भाव असताना जे या ठिकाणी पूजा पाठ किंवा हे जे आपण सर्व करतो त्यापेक्षा देव हा फक्त अ, भावनेचा भुकेला आहे आणि तो भावनेचा भुकेला असताना त्याला फक्त आपला भाव पाहिजे आणि त्यासाठी तुम्ही दान धर्म दक्षिणा हे जरी नाही केलं तरी फक्त तुम्ही जे गरीब गरजू आणि भुकेला व्यक्ती आहे त्याला जरी तुम्ही जे उपेक्षित आहे त्याला जरी तुम्ही तुमच्या माध्यमातून मदत केली तरी तुम्हाला ईश्वर हा प्राप्त होणार आहे. त्याचप्रमाणे त्यांनी आठवण करून देताना असंही सांगितलं की जे स्वामी समर्थ महाराज आहेत त्यांनी लोकसेवा किंवा लोकांचे अडीअडचणी सोडवत असताना त्यांनी लंगोट सुद्धा घातली नव्हती, कारण की त्यांनी फक्त लोकसेवा करण्याचाच हेतू होता, परंतु लोकलज्जेस्तव त्यांनी ती लंगोटी सुद्धा बांधली आणि लोकसेवा जी आहे ती चालूच ठेवली. त्यामुळे दानधर्म आणि दक्षिणा यामधून धर्म वाढत नाही किंवा अशा प्रकारची सुद्धा त्यांनी या ठिकाणी आठवण करून दिली आहे. आणि त्यांनी महत्वाचं एक सांगितलं की दर महिन्याला अशा प्रकारचा जो रुद्रयाग यज्ञ आहे तो या ठिकाणी संपन्न होणार आहे. तरी जे भक्त आहेत त्यांनी या ठिकाणी येऊन त्याचा लाभ घ्यावा अशा प्रकारचं त्यांनी महत्वाचं विधान केलेलं आहे. तरी येत्या जे ज्यांना खरंच या यज्ञाचा लाभ घ्यायचा आहे त्यांना ही सुवर्ण संधी मानावी लागेल. संघर्ष न्यूज सोलापूरसाठी कॅमेरा विशाल परदेश सह सिद्धार्थ वाघमारे, करमाळा.